नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं marathi car news आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव vishal vidhate. स्क्रीनमध्ये तुम्ही जे गाडी पाहताय ती आहे महिंद्राची 3XO आणि ह्या गाडीमध्ये एक नवीन जे वेरियंट आहे ते इंट्रोड्यूस करण्यात आलेले आहे, REVX. आता बेसिकली जे MX1 किंवा MX3 घेण्यामध्ये थोडेसे कन्फ्युजन होते आणि त्यांना फीचर देखील कमी भेटत होते, सो त्यांच्यासाठी हे जे वेरियंट आहे ते असणार आहे. आणि रेवेक्समध्ये ना तीन जे वेरियंट आहेत ते देण्यात आलेले आहेत. REVX M, त्यानंतर REVX M optional, REVX A असे जे वेरियंट आहेत ते देण्यात आलेले आहेत. सो जे टॉप वेरियंट आहे REVX A, हे आज आपल्यासोबत आहे. सो याच्याबद्दल आपण पटकन माहिती घेऊया. बाय the way, गाडीची प्राइसिंग अजून आलेली नाही आहे. सो जशी प्राइसिंग येईल तशी मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि फर्स्ट कमेंटमध्ये या गाडीची जी प्राइसिंग आहे तुम्हाला नक्कीच सांगेल. तर मित्रांनो, REVX A model तुम्ही समोर पाहत आहे. सो इथे फ्रंटमध्ये जर पाहिलं ना तर तुम्हाला जी ग्रिल आहे ही इथे पूर्णपणे बॉडी कलरमध्ये पाहायला भेटते. क्रोमचं वर्क झालेलं आहे. LEDजमध्ये जे हेडलॅम्प आहेत ते पाहायला भेटतात. सी शेपमध्ये जर पाहिलं DRLs देण्यात आलेले आहेत आणि फ्रंट साईडला जर पाहिलं ब्लॅक ग्रिल या ठिकाणी मिळून जाते. टोईंग हुकची जागा इथे देण्यात आलेली आहे. सो कॉस्मॅटिक जे चेंजेस आहेत तुम्हाला ह्या गाडीमध्ये नक्कीच जाणवणार आहे. इथे जर पाहिलं 16 इंचेचे जे अलॉयज आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. अपोलोचे टायर आहेत सध्या आणि 205/65 R16ची जी टायर प्रोफाईल ही तुम्हाला इथे मिळून जाते. आणि त्यानंतर तुम्हाला ड्युअल टोन जो गाडीमध्ये कलर ऑप्शन आहे हा देखील इथे ऑफर करण्यात आलेला आहे. सध्या जर पाहिलं ही रेड कलरमध्ये असणार आहे आणि 6 कलर ऑप्शन जे आहे ते तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळणार आहे. आता बेसिकली ही गाडी लॉन्च करण्यामागचं कारण काय माहिती आहे का? कारण की ज्यांना मिड मॉडेलमध्ये जे एक्स्ट्रा फीचर पाहिजे होते, जसं की पॅनोरॉमिक सनरूफ. आता जर पाहिलं पॅनोरॉमिक सनरूफ हा खूप ट्रेंडिंगला आहे. सो इथे पॅनोरॉमिक सनरूफ देखील या गाडीमध्ये ऑफर करण्यात आले आहे. सोबतच लेदरेट जे सीट कवर आहेत ते सुद्धा तुम्हाला इथे मिळून जातात. सो ते देखील ब्लॅकमध्ये जे आहेत तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर जर पाहिलं रेविकची बॅजिंग आहे. मागच्या साईडला कनेक्टेड ज्या LED lights आहेत त्या देखील इथे ऑफर करण्यात आलेल्या आहेत. सो ओव्हरऑल एक चांगला जो लुक आहे हा मागच्या साईडने देखील तुम्हाला इथे पाहायला भेटतो. इथे रेविकची बॅजिंग आहे. अगेन एकदा आपण जो बूट स्पेस आहे तो ओपन करूया. सो असं काय या गाडीमध्ये तुम्हाला बूट स्पेस मिळून जातो. बूट स्पेस थोडासा कमी वाटू शकतो बरं का तुम्हाला, म्हणजे ह्या सेगमेंटमध्ये जर पाहिलं ना 3XOमध्ये जो बूट स्पेस हा कमी भेटतो बाकीच्या कॉम्पिटिशनमध्ये. त्यानंतर बाहेरच्या साईडने जर पाहिलं तर जो मेजर चेंज आहे, जर तुम्ही REVX A model घेतलं तर इथे तुम्हाला जे TGDI ॲटोमॅटिकमध्ये म्हणजेच TGDIचा जो ऑप्शन आहे जो की टॉप वेरियंटमध्ये तुम्हाला येतो 3XOच्या, तो सुद्धा इथे देण्यात आलेला आहे. मॅन्युअलमध्ये आणि ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये दोन्ही ऑप्शनमध्ये तुम्ही ही गाडी जी आहे ते परचेस करू शकता. बाय the way colour जर पाहिलं ना, म्हणजे कलरची जी क्वालिटी वगैरे पाहिली ती सुद्धा ह्या गाडीची तुम्हाला चांगली पाहायला भेटते. एकदा आपण आहे ना आतल्या साईडने जाऊया, कारण की आतल्या साईडला सुद्धा काही जे चेंजेस आहेत ते करण्यात आलेले आहेत.
सो असं काय इंटिरियर एकदा तुम्हाला इथे पाहायला मिळतं. स्टेअरिंग जर पाहिलं तर लेदरने रॅप केलेलं आहे. प्लस इथे स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल, इथे क्रूज कंट्रोल, इथे जर पाहिलं डिजिटल इन्स्ट्रुमेंट जो क्लस्टर आहे तो देखील इथे देण्यात आलेला आहे, जो की टर्न बाय टर्न नेव्हिगेशन असेल किंवा पूर्ण मॅप देखील तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. इथे जर पाहिलं तर मोठी जी स्क्रीन ही देण्यात आलेली आहे, 26.03 सेंटीमीटरची आहे. महिंद्रा जे त्यांनी स्पेसिफिकेशन आहे तसं सांगितलेलं आहे. आणि फिजिकल जे बटन्स आहेत ते देखील तुम्हाला इथे मिळून जातात. सो माझ्यामते हे चांगलं आहे. इथनं तुम्ही व्हॅल्यूम जे आहे ते कमी जास्त करू शकता. Then dual climate zone जो AC तो इथे ऑफर करण्यात आलेला आहे. चांगलं जे काम आहे ते केलेलं आहे. प्लस इथे जर पाहिलं तर वायरलेस चार्जर आहे. बाकी ड्राय मोड तर तुम्हाला इथे मिळून जातात, जे की तुम्ही इथनं जे ड्राय मोड आहे ते ओके, झिप झॅप झूम, तो असे ड्राय मोड जे आहे ते देण्यात आलेले आहेत. Then इथे जर पाहिलं engine auto start stop technology, hill descent control. त्यानंतर इथे जर पाहिलं हेडलॅम्पचे जे लेवल आहे ते तुम्ही सेट करू शकता. आणि जर पाहिलं लेदरेट सीट क्वालिटी आणि इथे तुम्हाला आर्मरेस्ट देखील जो चांगल्या क्वालिटीचा जो आहे तो मिळून जातो. 6 एअरबॅग तुम्हाला स्टँडर्ड या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. तिथे जर पाहिलं ज्या लाईट्स आहेत, क्या बात आहे, LEDमध्ये ज्या लाईट आहेत त्या ऑफर करण्यात आलेल्या आहेत. IRM again तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मिळून जातो ह्या व्हेरियंटमध्ये. There is चांगलं जे फीचर आहे देण्यात आलेले आहे. व्हेनिटी मिरर आहे विथ लाईट देखील तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. बाकी स्पेस वगैरे जर पाहिलं ना या गाडीमध्ये तुम्हाला स्पेस वगैरे चांगला भेटतो. ग्लव बॉक्स चांगला मोठा जो आहे तो देण्यात आलेला आहे. प्लस स्टोरेज स्पेसेस तुम्हाला चांगले मिळून जातात. बट माझी एक अशी अपेक्षा होती बरं का, आता हे जे व्हेरियंट आहे ना हे आणलेले यांनी तर पूर्ण ब्लॅक करून द्यायला पाहिजे होतं. मस्त ब्लॅक कलरमध्ये ही गाडी आहे ना एकदम प्रॉपर दिसली असती बरं का. आणि बाहेरच्या साईडने ब्लॅक कलर घ्यायचा, एकदम भोकाल म्हणजे एकदम फुल हवा होऊन जाईल. आता सध्या लोक जर पाहिलं तर ब्लॅक गाड्या भरपूर खरेदी करत आहे. Then G window आहे ते देखील तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मिळून जातात. ड्रायव्हर साईड जी विंडो हे ॲटो डाऊनच्या फीचरसोबत तुम्हाला मिळून जाते. त्यानंतर मागच्या साईडला जर पाहिलं इथे देखील 3Xमध्ये जर पाहिलं आधीपासूनच जो स्पेस आहे त्याचा कुठलाही प्रॉब्लेम नव्हता. सो चांगला space, 3 point seat belt with armrest. इथे चेंजेस जर पाहिले तर लेदरेट जे सीट्स आहेत हे तुम्हाला इथे मिळून जातात. प्लस इथे जर पाहिलं rear AC vents, type C एक पोर्ट ही तुम्हाला इथे मिळून जाते. मी थोडंसं झूम करतो. ओके, सो टाईप C जी पोर्ट आहे ती देण्यात आलेली आहे आणि 12 व्होल्टचा जो पॉवर सॉकेट आहे हा देखील तुम्हाला इथे मिळून जातो. सो माझ्या मते जे व्हेरियंट डिस्ट्रीब्युशन आहे जे महिंद्राने ह्या गाडीमध्ये केलेलं आहे ते काही प्रमाणात जर पाहिलं तर जे AX3 आणि AX5 घेण्याच्या विचारात होते आणि ते थोडेसे कन्फ्युजनमध्ये आहे की हे फीचर पाहिजे, ती फीचर पाहिजे. सो माझ्या मते पॅनोरॉमिक सनरूफ असेल, ब्लॅक लेदरेट जे सीट कवर आहेत ते इथे देण्यात आलेले आहेत. आणि बाकी काही चेंजेस जर तुम्हाला पॅनॉमिक सनरूफ वगैरे पाहिजे असेल आणि थोडंसं एक ब्लॅक ट्रीटमेंट हे लेडीजमध्ये जे हेडलॅम्प आलाय जर पाहिलं, हे सुद्धा ब्लॅकमध्ये तुम्हाला मिळून जातं. सो माझ्या मते हे टॉप मॉडेल जर पाहिलं तर नक्कीच एक चांगला ऑप्शन आहे, जे की तुम्ही जर जास्त पैसे तुम्हाला खर्च करायचे नाही तर त्यांच्यासाठी हा एक नक्कीच चांगला जो ऑप्शन आहे तो असू शकतो. आणि REVX M जे की बेस मॉडेल असणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जे फीचर्स आहेत ते देखील मी तुम्हाला एकदा सांगून देतो, जेणेकरून तुमच्या देखील लक्षात येईल. तर मित्रांनो, आता REVX M आणि REVX M optional जे की MX1 आणि MX3च्या मध्ये जे पण कन्फ्यूज आहेत, ज्यांना 3XO घ्यायचे आहे, त्यांच्यासाठी याच्यामध्ये काय काय एक्स्ट्रा तुम्हाला फीचर भेटतात ते देखील मी तुम्हाला सांगून देतो. सो लेदरेट सीट कवर भेटतात, जसं की आपण आत्ता पाहिलेलं आहे. Then तुम्हाला जी फ्रंट ग्रिल आहे ती सुद्धा बॉडी कलरमध्ये मिळून जाते. आधी जर पाहिलं ब्लॅकमध्ये भेटायची. त्यानंतर मोठी 26.03 सेंटीमीटरची इन्फोटेनमेंट सिस्टम, चार स्पीकर, स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल, जे की लेफ्ट साईडला volume up down, track change तुम्ही करू शकता आणि ड्रायव्हर सीट हाईट ॲडजस्टमेंटचा जो ऑप्शन आहे ह्या मॉडेलमध्ये मिळणार आहे. प्लस कीलेस एंट्री, म्हणजे रिमोट तुम्हाला त्याच्यावरती लॉक अनलॉकचे फीचर, फॉलो मी हेडलॅम्प हे देखील मिळणार आहे. बाय हॅलोजन प्रोजेक्टर हेडलॅम्प देखील तुम्हाला त्या मॉडेलमध्ये मिळून जातील. LED indicator with ORV, म्हणजे ORVमध्ये तुम्हाला जे LED indicator आहे ते देखील मिळून जातील. फॉलो मी हेडलॅम्पचं देखील फीचर आहे. आणि REVX M optional तुम्ही जर घेतलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला जो सिंगल सनरूफ आहे, जो की नॉर्मल साईजचा आहे, तो देखील याच्यामध्ये मिळणार आहे. की हे काय होतं Mahindra 3XO REVX, जे की नवीन जे एक वेरियंट जे आहे ते महिंद्राने इंट्रोड्यूस केलेले आहे. सो माझ्या मते ही गाडी जर पाहिली, स्पेसच्या बाबतीत जर विचार केला आणि ओव्हरऑल एक सस्पेन्शन क्वालिटी वगैरे असेल, इंजिन परफॉर्मन्स असेल, तर एक 4 मीटरच्या लेंथमध्ये ही गाडी एक चांगला जो परफॉर्मन्स आहे तो करत आहे. सो I wish महिंद्राने लवकरात लवकर या गाडीमध्ये CNG जे वेरियंट आहे ते देखील लॉन्च करावं, सो जेणेकरून मेट्रो सिटी आहे त्या ठिकाणी या गाडीचा जो सेल्स आहे तो अजून देखील वाढेल. बाकी हे काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.